नमस्ते भारत, आपण बघत आहात महाराष्ट्राचा रणसंग्राम. मी विजय कौसे. सध्या मी मध्य नागपूरमध्ये आहे आणि मध्य नागपूरमधील मतदारांचं काय मत आहे ते जाणून घेण्यासाठी मी मध्य नागपूरमध्ये आलेलो आहो. मध्य नागपूरचा विकास झाला आहे काय, मध्य नागपूरमध्ये काय समस्या आहे तेच आपण नागरिकांकडून जाणून घेऊया. तर चला नागरिकांच्या सोबत भेटूया आणि नागरिकांकडूनच जाणून घेऊया इथल्या काय समस्या आहे ते. आपण या ठिकाणी बघू शकता एक काकू आहे आणि एकदम छोट्याशा जागेमध्ये ते सिलाईचं काम करत आहे. एक शहर म्हटलं का ती जागेची समस्या नक्कीच येते. काकू काय आहे?
पेटीकोट शिवत आहे.
पेटीकोटचं मोठ्या प्रमाणात काम स्वतःच आहे का दुसऱ्याचं आहे?
दुसऱ्याच आहे.
अच्छा, या समोर येऊन देतो. काय मिळते याच्यामध्ये रोजी?
काही मिळत नाहीये. आपण घरी बसल्या बसल्या करायचं.
पण या वयात
मग काय तर आता करावं लागते.
काही योजनेचे पैसे नाही मिळत का?
ते निराधारचे मिळतात.
निराधारचे मिळते ना?
हे लाडकी बहीणचं नाही केलं आम्ही.
लाडकी बहीणचे नाही मिळाले?
नाही करत, केलंच नाही आम्ही.
हो हो, निराधार मिळते तर ते मिळणारच नाही ना.
हा.
आता 20 तारखेला निवडणूक आहे.
हा.
हे मध्य नागपूरमध्ये थोडस जाणून घ्यायचं आहे आम्हाला, म्हणजे काय नेमकं इकडे कोणाचा माहोल आहे म्हणून.
हा.
इकडे काय म्हणते मध्य नागपूरमध्ये?
इकडे पुणेकरचं दिसते जास्त.
अरे वा, पुणेकर अपक्ष आहे. हा?
पुणेकर, पुणेकर आमचा हलबाच आहे ना.
अच्छा, हा बरं, हलबाचं पुणेकर म्हणजे का बरं असं?
आता ते उभे झाले आपल्या स्वतः.
हा.
हो, आपल्या जातीला नाही दिलं पाहिजे का?
म्हणजे समाजावर जाईल का इकडलं होटिंग पूर्ण?
हो हो हो, जाईल, पुष्कळ आहे.
मग ते अपक्ष आहेत ना?
पुणे अपक्ष राहू राहिले तर तरी पण द्यायचं ना.
हा. तरी पण द्यायचं. म्हणजे हलबा समाज नाराज आहे का मग?
आता त्यांना तर हेच केलं होतं ना, मला आपल्या ह्याच्यामध्ये घ्यायला.
हा. हा.
मग ते स्वतः झाले मग.
का बरं मग दोन्ही पक्षांना हलबा समाजाला उमेदवारी दिली नाही म्हणून नाराज आहेत का?
काय माहिती, ते नाही माहित तेवढं आपल्याला.
हा, हा.
पण एवढं माहिती आहे, आम्ही यालाच देऊ.
पुणेकर.
पुणेकरला.
काय चिन्ह आहे पुणेकरचं?
ते बॅट.
बॅट. चला नक्कीच. तर हे जायचं. नमस्कार, काय नाव आहे?
देवेंद्र डेकाटे.
डेकाटे साहेब, काय करता?
मी ऑफसेटमध्ये ऑपरेटर.
अरे बापरे, ऑफसेट मध्ये ऑपरेटर आहे का? ऑफसेटचे धंदे आहे आता सध्या? डिजिटल युग आलाय आणि सगळं.
आता डेली आहे. आता इलेक्शनचे काम चालू आहे आमच्या ऑफसेटमध्ये.
तर मजाच मजा, इलेक्शनचं काम चालू आहे तर.
आता नाईटची ड्युटी आहे, सायंकाळी 10 वाजता जाणं पडते.
हो. अच्छा अच्छा अच्छा.
सायंकाळी 10 वाजता जाऊन सकाळी 6 वाजता वापस.
बरं, काय महिना मिळते?
मला 15,000 रुपये.
15,000 मिळते.
हा हो.
भागते का मग 15,000त घर? मुलाचं शिक्षण आहे.
नाही, मुलं नाही, लग्नच नाही झालं अजूनपर्यंत.
अजून लग्न नाही झालं?
नाही.
काहून बाबा?
आई वडील मरण पावले तर लग्न नाही केलं.
अच्छा, बरं बरं बरं, चला ठीक आहे, एकट्याच भागून जाते मग.
हा.
निवडणूक आहे 20 तारखेची, हे मध्य नागपूर आहे.
हो, माहीत आहे. हो.
काय मध्य नागपूरमध्ये काय म्हणते उमेदवार कोण कोण आहे आणि माहोल कोणाचा आहे?
प्रवीण दटके आहे, बंटी शेळके आहे, बंटी बाबा शेळके.
हा. बंटी
रमेश गणपती पुणेकर.
हा.
मला म्हटलं तर सगळं तिघाच्या बी आहे, पण सगळ्यात जोर बॅटचा आहे रमेश गणपती पुणेकरचा.
पुणेकरचा.
हो, कारण की हलबा समाज एक झाला आहे.
पूर्ण एक झालाय.
पूर्ण एक झाला हलबा समाज. हलबा समाजाची आता लढाई समजून चाला एक प्रकारनं.
हा हा हा
हे लढाई अशी आहे, आता नाही तर कधीच नाही.
क्या बात आहे.
हलबा समाज असं म्हणतात, आता नाही तर कधीच नाही.
पण याच्या आधी हलबा समाजाचे विकास कुंभारे आमदार होते ना?
हो, होते ना आमदार, 3 वर्ष राहिले आमदार. त्यांना काही विकास काही केला नाही, फक्त नावाचा विकास होता तो, विकास काही केला नाही.
हा.
त्याच्या घरी मी माझी आई मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती.
हम्म.
मी फक्त एक वेळा गेलो, दादा म्हटलं मी हॉस्पिटलमध्ये असं असं काम आहे.
हम्म.
सकाळी 6 वाजता गेलो, म्हणे मला झोपू द्या म्हणे, तो 11 वाजता ऑफिस खुलले, तर जे आहे म्हणे तिथं चंगू मंगू त्यांच्यासोबत बोलून घेतो, काम होऊन जाईल.
हम्म. हम्म.
मी 12 वाजता गेलो, चंगू मंगू म्हणते साहेब घरी ना आमदार मुंबईला गेला आहे.
हम्म.
तर ठीक आहे बा, गेलो.
हम्म.
डॉक्टर म्हणे 2 दिवसाची आई आहे म्हणे, घेऊन जा म्हणे वापस.
पुणेकर धावतात काय मग?
हा, माझ्यासाठी पुणेकर धावले, रमेश गणपती पुणेकर. का बरं, जेव्हा आई मरण पावली 4000 रुपये माझ्याकडे पैसे नव्हते, 4000 रुपये त्यांना घरी आणून दिले.
नाही, ते तर तुमचं मत झालं, पण इकडला जो हलबा समाज जो आहे मध्य नागपूरचा, तो बीजेपी सोबतही आहे, काँग्रेस सोबतही आहे, मग अशा वेळी पुणेकर सोबतही राहील.
हा हा हो,
म्हणजे बटवारा नाही होईल का मग पूर्ण?
वोटिंगचा तर बटवारा होणारच आहे, पण मेन म्हटलं तर आमच्याकडे 50% वोटिंग झाली हलबा समाजची. 101,20,000 वोटिंग आहे हलबा समाजची.
अच्छा, तुम्हाला आकडा पण माहित आहे?
हो हो, कारण की मी पहिलेपासून अभ्यास करून आहे.
हा, अभ्यास आहे तुमचा मतदानावर? बरं, कार्यकर्ता तर नाही ना कोण्या पार्टीचे?
नाही नाही, कोणत्या पार्टीचे नाही, कार्यकर्ता काहीच नाही.
हा हा,
मी स्वतंत्र आहो, मी आपला कामधंदे पाहतो, टाईम मिळाला तर सगळ्यासोबत फिरायचं काम माझं आहे.
बरं बरं. म्हणजे ती टक्कर आहे इथं तिघ आहेत, निवडून कोण येईल मग?
हो, तिघाची टक्कर आहे मस्त. निवडे पहा, वोटिंगवर मेन आहे. जसं मत पडन आणि सगळ्यात जास्त ज्याचं मत पडन तो निवडून येईन.
बरोबर आहे, बरोबर. नक्कीच सर्वात जास्त ज्याला व्होटिंग मिळेल तो निवडून येईल असं दादांनाच सांगितलं आहे. पण मात्र हलबा समाज जो आहे तो पुणेकरकडे जाताना या ठिकाणी दिसत आहे. आणखीनही काही ताई सोबत बोलू आहे. काय ताई, काय नाव आहे?
हॅलो, रंजना वालदे.
असं असं काय शिंगाड्या काय भाव आहे?
350.
350 रुपये काय किलो?
नाही, मन मन हो, पासरीनं.
मनाने भेटते का? रे बापरे बापरे, बरोबर. हो का? तर निवडणूक आहे आता मध्य नागपूरची म्हटलं, काय म्हणते इकडे कोणाचा जोर दिसते?
तिघायचं इथं दिसते हे.
तिघं कोण?
नाव नाही तेवढं माहीत मध्ये हे.
बरं बरं.
मग एखाद्याचं नाव माहित असेल ना?
रमेश पुणेकर.
रमेश पुणेकर.
आणि पुन्हा तो.
अच्छा अच्छा,
हो, तेवढंच.
ठीक आहे. एकच नाव दिसते म्हणते. रिक्षावाले भाऊ आहे आता. क्या बात आहे. आज कुठून आले?
आपण भाऊ का घरून आलो आपण.
घरून आले.
हो.
कुठे फिरवता रिक्षा इकडं? कुठून कुठून फिरवता?
जिथं आपला मध्य नागपूरमध्ये, पूर्व नागपूरमध्ये,
पुरं मध्य नागपूरमध्ये जिकडे सवारी भेटली तिकडे.
जिथं सवारी भेटेल, सवारीच्या प्रमाणे आपण जातो सर.
बरं, काय हे तुम्ही ई रिक्षावाले ना?
हो, रिक्षा चालतो.
मोठे रिक्षावाले बोंबलते तुमच्या नावानं.
नाही बोलू ते.
ई रिक्षाला परवानगी दिली म्हणते गडकरी साहेबांना, आमचे धंदे बसून टाकले म्हणते.
अरे ज्याचे किस्मत आला तो खाता. अगर बेरोजगार लोक आहेत जाणार कुठे आहे सांगा?
हा, ये पा जाणार कुठे, बरोबर आहे.
बेरोजगार आहेत की आम्ही रिक्षा नाही गेलो, मग आम्हाला काम द्या.
बेरोजगार लयच आहे का साली?
बेरोजगार वाढल्यामुळे आम्ही रिक्षा काढलो ना. बेरोजगार नाही असलं तर मग कशाला रिक्षा काढलं असतं?
बरोबर.
रोजीरोटी द्यायला पाहिजे.
मध्य नागपूरमध्ये काही विकास झाला नाही का? बेरोजगारी हटली नाही का मध्य?
कोणता मध्य नागपूरमध्ये नाही, बेरोजगारी हटली नाही ना.
हं?
म्हणून त्याच्या मागे आम्ही ना मोर्चा काढला होता अल्प समाजाचा, तर त्याला परवानगी नाही मिळाली.
नाही भेटली. बरं, आता निवडणूक आहे 20 तारखेला आहे.
24 तारखे निवडणूक आपला चुनाव चिन्ह आपला रमेशजी पुणेकर आहे, त्यांना पूर्णपणे आपण सहमत करू.
रमेश पुणेकर पूर्ण समर्थन.
हो, संपूर्ण समर्थन आम्हाला समाजाच्या,
हो. का बरं असं?
कारण की काँग्रेसला जे बघितलं आपण आणि बीजेपी बघितलं, त्याचा विकास तर कसा होते काय होते तुम्हाला आपल्यापेक्षा जास्त लोकांना माहीत आहे.
हम्म.
परंतु ह्यावेळेस आम्हाला नाही ठरवलं नाही तर हलबा समाजाचा विकास आता करू शकते ह्यावेळेस, तर रमेश पुणेकर आमची आस आहे. जर त्याला आम्हाला निवडून आणलो तर काही हलबा समाजाचं काही होऊ शकते बाबा, हे एवढी आम्ही आस आहे आमची आली.
नक्कीच रमेश पुणेकर यांचं नाव आहे. दादा सुद्धा आहे आपले. दादांना पण भेटू. नमस्कार दादा, काय नाव आहे?
नमस्कार, माझे नाव सचिन आहे.
सचिन भाऊ. काय करता?
माझे सलवार सूटचं काम आहे.
अच्छा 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 अच्छा, बरं बरं, चांगलं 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 चांगलं. काय परवडते धंदा?
परवडते म्हणजे निघून जाते आपलं रोजीरोटी निघून जाते, पोटा पाण्याची रोजीरोटी निघून जाते, काही इतका टेन्शन नाही आहे.
पोटा पाण्याचा रोजी रोटी निघून जाते. जसं पाहिजे तसं नाही निघत त्याला.
हा, आता कसं नरम गरम चालू राहते मोसमच्या हिशोबानं.
चालू राहते. हो ना, बरोबर आहे. निवडणूक काय म्हणते यावर्षी मध्य नागपूरची थोडी खाली मजेदार होताना दिसू राहिली इथं,
यावेळेस मजेदार होणारच आहे ना साहेब.
है ना?
बंटी भाऊ शेळके पण आहे,
हो, बंटी भाऊ शेट्टी आहे, प्रवीण भाऊ दडके.
प्रवीण भाऊ डटके पण आहे ना.
हो
आमचे हलबा समाजाचे जे पुणेकर साहेब आहे त्यांच्या वर्चस्व चांगलं आहे.
हो हो.
जे कामं करतात त्यांच्याकडे रात्री बेरात्री जावं तर ते केव्हा नाही म्हणत नाही कोणत्याच कामाला.
हम्म हम्म.
एनी टाईम एनी वे ते हजरच राहते.
म्हणजे तुम्ही त्याला आमदार बनवायला निघाले वाटते आता.
आता कसं आहे साहेब, आमदार बनवायला तर आता बनवणं तर पडणच ना, एक परिवर्तन तर आणणं पडत ना.
बनवणं पडत.
नाही काय तर एक अपक्षाच्या तर आता इतके सीटवर.
मागच्या वेळेस मग विकास भाऊच्या मागं होते का तुम्ही?
हो हो, विकास भाऊला केलं ना मतदान यावर्षी पुणेकर.
विकास भाऊला मतदान केलं तर यावर्षी मग पुणेकर निवडून येईन भाऊ आपले.
आता लोकांनी मदत केली, इमानदारीनं होत पडले तर निवडून पण येऊ शकतो.
आपला हलबा समाजामध्ये पहा, बीजेपी मध्ये भरपूर लोक आहे, काही काँग्रेसमध्ये आहे.
हो, काँग्रेसमध्ये पण आहे.
आता हे पक्षाचे लोक काय पुणेकर सोबत येतील का?
माझ्या मते तर पक्षाचे लोक कसं येणार आहे, पक्ष सोडून तर येणार नाही.
आहे ना, पक्षाचे लोक आले ना तर मग पुणेकर भाऊ कसे निवडून येतील?
आता प्रयत्न तर लोकांचे चालू आहे.
चालू अशा मिटिंग झाल्या का समाजाच्या, हलबा समाजाच्या का बा पुणेकर भाऊलेच द्या म्हणून?
नाही, कसं आहे, मी मिटिंग वगैरे केव्हा अटेंड केल्या नाही.
नाही नाही, असं अंदरुनी काही.
<laughs> काही असं आहे. हलबा समाजाची आता एकी झालेली आहे.
अच्छा, एकी झाली हलबा समाजाची, तेच विचारू राहिलो मी, एकी झाली का बा, मिटिंगा झाल्या आहे का?
हो हो, एकी झालेली आहे, एकी झालेली आहे.
म्हणजे काही ना काही परिणाम दिसलच ना.
हो, परिणाम तर दिसेलच, परिणाम दिसेल आणि टक्करची फाईट आहे,
हो बरोबर. समोर या ना दादा. हो, टक्करची फाईट राहील, म्हणजे जोरदार टक्कर राहील असं वाटते.
टक्करची आहे. हो
नाही, थोडं गाडी इकडे घ्याल तर थोडं बरं राहील, म्हणजे काय ट्रॉफिक जाम नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही थोडं काटाकाटानं बोलत आहोत. असं म्हणजे राहील वाटेल सर.
हो, टक्कर होणार आहे,
तिघात टक्कर राहील का अशी दोघात?
तिघामध्ये बी टक्कर आहे.
म्हणजे तिघात टक्कर आहे.
<laughs>
बंटी भाऊ इथे चांगला यंग उमेदवार आहे, दोघंही परिण भाऊही चांगले उमेदवार आहे.
प्रवीण भाऊ बी धावणार आहे, बंटी भाऊ पण धावणार आहे आणि आपला रमेश भाऊ बी धावणारच व्यक्ती आहे.
हा हा, नाही धावणार आहे.
हा, धावणार आहे, तिघं पण जण धावणार आहे.
चला, परिवर्तन होईल म्हणता तुम्ही.
परिवर्तन होईल.
नक्कीच भाऊ आणखी आपल्यासोबत दादा आहे. धन्यवाद दादा. दादा काय नाव आहे दादा?
अंकित गुप्ता.
अच्छा, गुप्ताजी. गुप्ता काय म्हणते धंदेपाणी?
सगळं बरं आहे, जास्त चांगलं नाही.
तुम्ही काय करता?
बँकात आहे, वसुली करतात मी.
अच्छा, बँकेची वसुली करता का?
हिंदी हिंदी बोलो.
हो काय, जबरदस्तीनं करत असाल वसुली तुम्ही लोकांच्या मग?
नाही नाही, असा काय नाही. ज्यानं दिला ज्यानं काय नाही, असा काय नाही.
काय नाही म्हणजे आता कर्ज नाही भरलं पुन्हा येते कर्जधारकले पैसे भरा नाही तर मग गाड्या उचलून जाऊ.
कोण असं काय नाही. कोणी दिला तर बरं, नाही दिला तर जाऊ द्या, असं काय नाही.
हो, जबरदस्ती नाही करत ना?
कधी कधी नाही, कधी नाही, कधी नाही, असा कधी नाही.
कारण नाही तर कर्जात जे लोक राहतात ना ते तुम्ही जबरदस्त्या करता आणि ते लोक आत्महत्या करते मग.
नाही नाही, असा कधी नाही.
नाही का? बरं, राहणं कुठे आहे तुमचं?
इतवारी.
मध्य नागपूरमध्ये येते?
हो.
अच्छा, इतवारीपर्यंत मध्य नागपूर आहे का?
नाही, तो महालमध्ये ना, तर जाऊ द्या ना.
हा, अच्छा अच्छा. बरं. मग मध्य नागपुरात फिरत असाल ना तुम्ही?
हो हो.
मध्य नागपुरात कोणाचं माहोल आहे?
बंटी भैया.
बंटी भैया.
बंटी भैया.
अरे वा वा, बंटी भैया म्हणजे काँग्रेसवाले.
बढ़िया.
चला, या वर्षी थोडं वेगळं दिसू राहिलं.
ऐसा कुछ नहीं है, बंटी भैया ने देखो कैसा है, लॉकडाउन के टाइम पे ना काफ़ी अच्छा काम किए है. जो इंसान मेहनत करता है ना उसको ऐसा कुछ नहीं है, वो जीत के आता ही है. बाकी तो बंटी भैया जीत के आएंगे ही आएंगे, इसमें कोई वो नहीं है. आएंगे बंटी भैया.
पण ये हलवा समाज का इस बार में थोड़ा सा गणित मेरे को अलग ही दिख रहा है यहाँ पे.
नहीं, वो कास्टिज्म के बारे में कुछ नहीं बोलूँगा. भैया ने मेहनत किए हैं तो अगर उन्हें जो जो मेहनत करता है वो तो चार के सामने दिखता ही है. ऐसा कुछ नहीं, भैया जीत के आएंगे बोला, बंटी भैया जीत के आएंगे पक्का.
पक्का?
मेहनत की है ना उन्होंने, लॉकडाउन के टाइम पे उन्होंने सभी के लिए भागदौड़ बहुत की है, बोला आएंगे जीत के बंटी भैया.
चला, नक्कीच बंटी भाऊच नाव इथं आता आणलाय पहिल्यांदा, नाहीतर मग पुणेकरच सगळे लोक पुणेकर पुणेकर म्हणत आहे. आणखीनही थोडं काही लोकांसोबत आम्ही मार्केटमध्ये जाऊन थोडंसं त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. मिरचीचं दुकान आहे, आजी बसली आहे एकटी मिरच्या घेऊन.
मला निराधारचे पैसे बंद करून दिले तर मिरची नाही ऐकू तो का करू?
काय काय झालं आजी?
निराधारचे पैसे बंद करून दिले मायवाले.
मी केले काय?
मग कोण केले?
सरकारने केले.
मग हे तर मरायला बसतो ना तिखट मिरची.
आजी आता काहीतरी काय भाव आहे मिरची? काय किलो आजी?
200 रुपये.
एवढी महाग?
तर का तिकडे सस्ती राहील तर इकडे सस्ती राहील. मग
निराधार पूर्णच बंद झाला पैसा.
3 वर्षाला बंद झाले माझे पैसे. पोरं मग
आता निवडणूक आहे, मग आता बटन तुझ्या हातात आहे, आहे ना?
देणार आहे
मध्य नागपूरमध्ये मग कोणाचं हे आहे, कोणाला मध्य नागपुरात
चांगले जवान जवान माणसाले पैसे भेटून माय बंद करून दिले. मी का करू?
तो भेटन, तुला भेटन सरकार.
अ
आता तुला कोणाची आणायची आहे हे सांग.
कोणाला आणू आता?
मध्य नागपूरमध्ये कोण येईल निवडून?
का मालूम आता पंजा येते का फुलवाला येते तर.
हे इकडं तर नाव दुसरंच घेऊन राहिले लोक, पुणेकरच नाव घेत इकडं.
कोणता पुणेकर कायच्यावर आता मला का मालूम बापा.
तुला दोनच माहित आहे. तुझ्या पसंतीचं कोण आहे दोघातून?
मी आता जे जे ज्याला द्या त्याला काय नाही करायचं.
नाही, नाही. बाई तुम्हाला भेटले का लाडक्या बहिणीचे पैसे?
नहीं रे भैया, नहीं भरे नहीं तो कहाँ से मिलेंगे?
नाही भेटले? क्यों नहीं भरे?
और वो जन्म तारीख होना, ये होना, माँ बाप मार के बचपन में तो कहाँ से लाएंगे?
ये भी बात बराबर.
हाँ, वो सब मांग रहे डॉक्यूमेंट तो कहाँ से देंगे? अपने पास आधार कार्ड है.
मतदान तो आता ना तुम्हारा?
हाँ, मतदान आता ना.
इधर में क्या बोलते फिर मध्य नागपुर में अभी?
हमारा तो उधर का भी है, ज्योति नगर, दागास्ताल के पीछे.
इधर का? हाँ? हाँ बोलो. अरे वाह, क्या बात है.
बैट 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 चलेंगी मानदानापुर में बैट.
बैट या ना, इकडे या ना तुम्ही पण या ना.
समाज का आदमी है, समाज के लिए नहीं दौड़ेंगे तो किसके लिए दौड़ेंगे?
क्या बात है यार.
समाज का आदमी है,
वो उसने हर समाज का काम किया है बैट वाले ने, हर समाज।
कौन है नाम तो बताओ बैट वाला.
रमेश जी पुणेकर, रमेश बाबूजी पुणेकर, उन्हें हर समाज का, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सबके लिए दौड़ा है उसने और सबका काम किया है उसने
सबके लिए दौड़ता है। हम उसी को
ये बताओ पिछले बार में तुमने किसको वोटिंग किए थे फिर?
और उसके वोट डाले। पिछले बार ने विकास कुमार को दिए थे हमने,
पिछली बार विकास कुमार को, वो भी समाज का आदमी,
इधर आइए.
विकास कुमार को दिए थे हम।
वो भी समाज का आदमी है.
पिछले बार में यहाँ पर सब समाज के ऊपर में जाता है क्या वोटिंग?
हाँ,
हाँ,
नहीं, समाज को ऊपर नहीं जाता है, जो कैंडिडेट अच्छा काम करता है उसकी वोट दिया जाता है.
अरे यहाँ पे बड़े बड़े तगड़े कैंडिडेट है, परवीन दड़के बोले तो बड़े आदमी है,
वो कोई करता है, वो हमारे लिए नहीं चलता, वो हमको नहीं चलता,
वो उधर का है, वो
बंटी शलके आदमी है.
वो भी नहीं चलता, वो भी नहीं चलता हमको.
हाँ।
हमको
इधर में काम करने वाला रमेश पुणेकर है, उसके साथ वोट देने वाले हैं।
मुस्लिम अपने तरफ दौड़ता है, हिंद तेली अपने तरफ दौड़ता है, यस्सी अपने तरफ दौड़ता है, तो हम अपने का अपने
नहीं, ये मध्य नागपुर का इस बार जो है जाति के ऊपर में गणित जाएगा क्या?
जाति को हर
नहीं, जाति के ऊपर नहीं गया,
नागपुर शहर में मध्य नागपुर और पूर्व नागपुर की दोनों टाइप फाइट जोरदार रहती बस. पूर्व नागपुर में वो कृष्णा खोपड़े, वो सही आदमी है, उसको भाषण देना नहीं आता, फिर भी आदमी सही काम करता है.
इधर के अपना परवीन के भाव क्या कम है क्या?
नहीं नहीं, नहीं चलता, नहीं नहीं चलता हमको.
वो बंटी भाऊ तो दौड़ते गरीबों के लिए.
वो भी नहीं चलता.
नहीं क्या?
उसको वो रहेगा महल पे, उसके लिए उसके पीछे दौड़ेंगे कि हम लोग अपना पड़ोसी के दौड़ेंगे.
ये गणित कैसा रहेगा फिर ये पुणेकर भाऊ का चुन कर आने?
पुणेकर और बंटी शेळके की फाइट है.
अच्छा, दोनों के वाइट है.
हाँ, दोनों में फाइट है. वो तीसरे नंबर पे है प्रवीण दटके.
पिछले बार में तुमने बीजेपी को वोटिंग किया था, अभी तीसरे नंबर पे डाल रहे हैं.
हाँ हाँ, वो समाज का आदमी था ना विकास कुमार है.
यहाँ पर गडकरी साहब ने बहुत बड़ा विकास किया है, उनके तरफ तो देखो.
क्या किया है? क्या किया है? कुछ नहीं किया गडकरी ने. क्या किया गडकरी ने?
दादा थांबा ना.
नहीं नहीं, गडकरी ने क्या किया पता मेरे को?
या, सगळे सबसे बात करेंगे.
क्या किया गडकरी ने? ये भाई लोग को 1500 दे दिया, इधर तेल के पीपे में 2500 का तेल का डब्बा 2500 का कर दिया.
हाँ, तेल का भी बड़ा महंगा हो गया, ये तो सब लोग बोल रहे हैं.
हाँ हाँ, तेल का डिब्बा 1600 का 2500 का 1500 दे दिया होगा. हमारे गांड का बिजली का बिल 40% बढ़ा दिए.
पर रात में तुम घूम के देखो ना कैसा नागपुर चकचक दिखता तो.
अरे वो उसको क्या, गरीब आदमी क्या करेगा? ये भाई लोग क्या करेंगे? धंधा नहीं करेंगे तो पेट भरेंगे क्या से? ये कहाँ से देंगे, ये तो बताओ मेरे को. अब मेरे जैसा आदमी, मैं 200 रुपये में लोगों की दुकान में गुलामगिरी करूंगा, 6000 रुपये कमाऊंगा, बिल भरूंगा कि क्या करूंगा?
हाँ,
हाँ, इतना लॉकडाउन में क्या.
इतने यहाँ पे मतदार ये मध्य में हलबा का कितना वोटिंग होगा
अब मैं 60,000 लोग हैं, 60,000 होर्डिंग है मध्य में.
इस बार? पूरे 60,000 वन साइड जाएंगे क्या?
पूरी वन साइड जाएंगी, पूरी वन साइड.
मीटिंग वीटिंग हुई क्या ऐसी समाज की?
नहीं नहीं, समाज के लिए दौड़ेंगे ना, समाज के लिए नहीं दौड़ेंगे, किसके लिए दौड़ेंगे?
हाँ, हमेशा वो मीटिंग होती रहती है.
सब अपने अपने समाज के लिए पीछे लोग.
तो बाकी के समाज मिलेंगे क्या फिर उनको? दलित हो गए, मुस्लिम हो गए?
हाँ, सब सब मिलेंगे, सब काम जो आदमी
नहीं भाई, उनको मिलेंगे, इनसे बात करेंगे अभी हम. नहीं, अरे नहीं, तुमसे भी थोड़ा राय लेना है ना, रुको ना.
अरे हम कुछ नहीं, अभी
नहीं, राय थोड़ी कैसा है, तुम्हारी भी लेना है. तुम मुस्लिम, तुम्हारा नाम क्या है?
ये कौन से उससे है?
हमारा डिजिटल मीडिया है, हम किसी पार्टी से नहीं, किसी से नहीं है.
हाँ
जो लोग बोलते हैं, हम कार्यकर्ता से, नेताओं से हम मिलते नहीं, जैसा लोग है लोगों से बात करते हैं कि लोगों के मन की बात क्या है, लोगों के मन में क्या है.
हाँ हाँ, तो वही तो हम भी तो मन ही जानने के लिए खड़े हुए थे यहाँ पर कि इधर के लोगों का मन क्या है करके.
तो तुम्हारा मन किधर है?
नहीं, हमारे इधर तो कोष्टी समाज के साथ लोग खड़े हुए हैं अभी है सब.
क्या बात है.
हाँ, रहीम.
आपका नाम क्या है? रहीम भाई, बरोबर है, बरोबर है.
फिर भी जो आदमी सही रहेगा उसके पीछे दौड़ेंगे लोग.
मतलब इधर में मतलब ये गणित कोष्टी मुस्लिम का हो रहा है क्या कुछ?
बहुत पहले से है ना यहाँ मध्य नागपुर से, तो ये समीकरण बीच में बिगड़ गया था, तो अब लोग सोच रहे हैं कि ये गणित को दोबारा जो है सुधारा जाए करके.
तो बीच में बिगाड़ दिए थे ना गणित. अरे मामा आओ ना इधर. बीच में थोड़ा सा बिगड़ गया था ये जो मुस्लिम हलवा का जो
पुणेकर ऐसा है, जो आदमी मरता है तो उसको उठाने जाता है वो.
आपण बोलू नंतर है ना. ये जो तुम्हारा समीकरण था ये बीच में बिगड़ गया था,
हाँ, तो फिर से उसको फिर से दोबारा लाने का प्रयास कर रहे हैं अभी हम उसको.
क्या बात है. ये फिर से जुड़ेंगे अभी ये माध्यम से.
हाँ, क्यों नहीं जुड़ेगा, क्यों नहीं जुड़ेगा, प्रयास कर रहे हैं ना.
जोड़ेंगे तो जो क्यों नहीं जोड़ेंगे वो हमारा आदमी है.
हाँ, अभी ये बाबू ये कोष्टी है, तुम मुस्लिम है, यहाँ पे बिल्कुल मतलब जुड़ गए.
हाँ हाँ, किसी भी समाज को, किसी टूटी हुई लकड़ी को जोड़ेंगे, क्यों नहीं जोड़ेंगे?
हाँ, जोड़ना पड़ेगा.
जोड़ना पड़ेगा, अपने मन से जोड़ना पड़ता ना, जोड़ो बोले.
दो लकड़ी अगर अलग अलग रहेंगी तो दो रहेंगी, अगर वो दो एक एक जगह आ जाएगी तो दो होंगी ना, उसमें मजबूती आ जाएगी.
अभी जोड़ने के लिए मौका है ना?
हाँ, बिल्कुल मौका मिला है.
तो इस बार मतलब मध्य नागपुर में चमत्कार होएगा ऐसा?
इस मौके बिल्कुल.
ये मध्य नागपुर की फाइट बड़ी जोरदार रहती है, सबसे ज्यादा ज्यादा जोरदार मध्य नागपुर में रहता है.
नागपूरचं आहे.
सबसे ज्यादा इंटरेस्ट में यही मध्य नागपुर रहता है.
हलबा समाजाची काही बैठक वगैरे झाली का?
नाही, आम्हाला काही बैठक, आता मला हे सांगा, तो विकास कुंभारे 15 वर्ष राज केलं, त्यानं काय केलं आमच्या काही काय केलं का? पण आमच्या समाजाचे माणूस पाहिजे होता आम्हाला. आता पुणेकर आमच्या काही करणार आहे का तो? पण आम्हाला समाजाचे पाहिजे. इथून तर दिल्लीपर्यंत आपल्या समाजाचे माणूस आहे.
त्या समाजाचा माणूस होता विकास कुंभारे, बीजेपीने त्याला दाबला. त्याला जो समाजाचा मुद्दा उचला जाय त्याला उचलू देत नाही.
लॉलीपॉप.
दुनिया पैसे लायसन देते, हे देते.
तुम्ही समाजाच्याच नावावर वोटिंग करता म्हणता.
हा. समाजाच्या नावावर नाही तर काय?
लॉलीपॉप दिलं, लॉलीपॉप चोक, चुपचाप बस बस, तू काही बोलू नको. हलबा समाजात त्यानं बी काही नाही केलं. एक प्रश्न उचलला का? काहीच नाही उचललं.
दादा सोबत बोलतो आम्ही थोडं. दादा सोबत नवीन नवीन. तुमचं नाव काय?
काही नरेश बोकडे.
नरेश पोकळे. तुम्ही काय करता?
आम्ही 15 वर्षापासून.
तुम्ही काय करता?
मी सिक्युरिटी गार्ड ड्युटी करतो.
मध्य नागपूरमध्ये काय मग यावेळेस?
काहीच नाही, बस आपल्या समाजाकडेच पाहता येत आहे.
समाजाकडे?
हा, बस बस बस.
थोडं हलबा समाज समाजाकडे.
समाजाकडेच आहे ते. ते यांनी काय करतो, आम्हाला आमच्या समाजाच्या असून काही नाही.
समाजाचे किती उमेदवार आहेत?
समाजाचं एकच आहे ना.
एकमेव आहे तो पुणे?
हा, एक हा पुणेकर म्हणून रमेश पुणेकर.
हा, हा, हा.
तोच आहे. पण यांनाही 15 वर्ष राहायला काही नाही केलं त्यांनी पण.
तुम्ही पण मग तिकडेच आहे?
हो हो हो, सर्वात जास्ती.
हो, नक्कीच नक्की. हे सगळे जे मंडळी आहे हलबा समाजाचे आहे आणि मध्य नागपूरमध्ये हलबा समाजाचं जे मतदान आहे ते महत्वाचं या ठिकाणी राहते. हलबा समाजाचं मतदान तिकडे जाईल. नाही, नक्कीच हमको समाज के लिए जवळ नाही असं म्हटल्या जाते. हे बघा, काँग्रेसमध्ये हलबा समाजाचे लोक आहे.
नाही आहे.
बीजेपी मध्ये पण आहे, बीजेपी मध्ये आहे.
मध्य नागपूरमध्ये हलबा समाजाचा एकच कॅन्डिडेट आहे.
मागच्या वेळेस बंटी शेळके फक्त 4000 मतांनी इथं पडले होते ना?
हो हो 4000 विकास कुंभारे सोबत हारला होता.
इथं हलबा समाजाची जी नंदा पराते आहे ते महिला शहराचे अध्यक्ष आहे.
आहे, पण ते बिमार आहे, ऍडमिट आहे दवाखान्यामध्ये.
नाही, नाही, काही असं पण इथं हलबा समाजाचे कार्यकर्ते नाही, माझं म्हणणं ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. नाही नाही, अशा वेळेस माझं मी तुम्हाला मी गणित सांगतोय की हलबा समाजाचे बीजेपी मध्ये आहे, हलबा समाजाचे काँग्रेसमध्ये आहे, ते आपापल्या पक्षाला मतदान करतील हलबा समाजाचे. ऐकून तर घ्या. आणि अशा वेळेस मग पुणेकर साहेब कसे बाजी मारतील हे थोडं सांगा.
ते नंदा पराते जरी काँग्रेसची आहे, पण ते घरगुती जाऊन का सांगत आहे का पुणेकरला मतदान करायचं? काँग्रेसची आहे.
काय गोष्ट करता? याचे पुरावे आहे का तुमच्याकडे काही?
हा. आहे पुरावे. तुम्ही असं नको बोला. ते घरोघरी जाऊन सांगत आहे का मतदान पुणेकरला करायचं आहे, जरी काँग्रेसची कार्यकर्ता आहे ते, पण मतदान पुणेकर बी काँग्रेसचा कार्यकर्ता होता.
मोठी गोष्ट सांगितलं तुम्ही.
2 दिवस अगोदर होता हा आपला विकास कुंभारे, तोही बिमार होईल ना, दवाखान्यात जाईल आणि दवाखान्यातून तो ऑटो काढा.
पण विकास कुंभारे पण म्हणून राहिले का मग पुणेकरला द्या
मग अंदरुनीमध्ये सर्वच लोक म्हणतात पुणेकरांना मतदान करा.
हा,
तुम्हाला आज तुम्ही लीडर आहे, तुमच्यासोबत आम्ही फिरत आहोत, आम्ही बीजेपीच्या, पण अंदरुनी आम्ही काय सांगतो लोकांना,
आता त्याच्या बॅनरमध्ये त्याच्या चित्र टाकला तर त्याला इज्जत वाचवण्यासाठी त्याच्या मागे मागे.
सगळे समाजाचे लोक एक होऊन प्रचार करून राहिले का?
हा.
समाजसाठी नाही जावं ना कोणासाठी, आमच्या समाजाला माणूस पाहिजे ना आम्हाला. आमच्या समाज नाही आहे, ती चहाची दुकान आहे.
हो दादा, तू कुठे आहे का? चहाची दुकान आहे तर आपली मध्यमध्येच आहे ना?
हो आहे.
हो हो, इथेच आहे, इथेच
मतदान मध्यातच आहे ना? तुला कोणीकडे आहे हिशोब? कुठं कोणाकडे आहे मतदान?
इथेच म्हणून आलो तो पुणेकर.
पुणेकर, पुणेकर.
असं स्पष्ट सांग ना, भाऊ कसे स्पष्ट बोलून राहिले?
हो, सांगा त्यांना पुणेकरला देऊ वोट आम्ही, कारण की तो वेळोवेळी सगळ्या कामासाठी तो धावतो,
भ्यायची गरज नाही. हा
चोरी केली का?
चाहे सुखात राहो या दुखामध्ये राहो, हर वेळेस तो धावतो, तो कामाचा व्यक्ती आहे तो.
बरोबर आहे.
हो, आम्ही त्यालाच वोट देणार, बस प्रश्नच नाही उठत.
मग काय तर? मागच्या वेळेस कोणाला दिलं होतं?
मागच्या वेळेस आम्ही विकास कुंभारेला दिला होता.
समाजाचा होता तो बी.
समाजाचा.
समाजासाठी करू आम्हाला, समाजाचा कार्यकर्ता, समाजाचा कार्यकर्ता.
अरे काका म्हणाले नवीन. या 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 काका, नमस्कार.
नमस्कार. म्हणजे आमच्याकडे देवेंद्र विकासाच्या नावावर आम्ही वोट करू, प्रवीण विकासाच्या नावावर वोट करू ना.
तुमचं कोणाकडे आहे जोर? विकास, विकास कुंभार नाही आहे ना पण यावर्षी
विकास कुंभारा पण विकास तर होणार ना, विकास तर होत आहे ना.
हे लोक म्हणते विकास नाही होणार म्हणते.
त्यांना आता दिसत नसेल तर काय करावं? त्यांना दिसत नाही रोड रस्ते किती मोठे फ्लायओव्हर झाले सर्व शोभित आहे.
हो, तुम्हाला विकास नाही दिसू राहिला.
तर त्यांना बोला तुम्ही, त्यांच्या म्हणणं त्यांच्या ते त्यांच्या मत आमच्या जो पट आम्ही विकासाच्यावर याच्यावर मत करू, हे आमच्या मत आहे.
आम्हाला जो पटला आम्ही त्याला आम्ही स्पष्ट सांगितलं.
आम्ही प्रवीण भाऊ दटकेलाच वोट करू, हे आमचं मत.
प्रवीण भाऊ दटके. तुम्ही कोण्या समाजाचे?
आम्ही क्षत्रिय समाजाचे,
क्षत्रिय समाजाचे, बरोबर आहे. नाही बरोबर आहे, मला वाटलं का तुम्ही पण हलबाच आहे का?
ते बी आमचीच माणसं, आम्ही ते आमची माणसं, आम्ही एकाच मुल्ल्यात राहणार गुडपा चौक कुठे आम्ही ते विकासाचे मत
नाही बरोबर आहे, बरोबर आहे. नाही बरोबर, ते स्पष्ट पाहिजे, स्पष्ट आहे तुमचं विकासाच्या बाजूने. यांचं पण स्पष्टच आहे, क्लिअरच आहे.
नाही, आम्ही तर जे आपल्या मनात आपण सांगितलं,
जे आहे ते.
त्याबद्दल मी आभार तुमच्या बी.
हा, पण यांची नाराजी आहे थोडी.
थोडी असते काही आपल्या घरी पाच भावाचे नाही पटत तर मग हे तर राजनीतिक असल्यानं ते होणार आपल्या
निवडणूक संपल्यावर आपला विषय संपून द्यायचा, सगळे एक राहायचं.
खतम सर्व एकत्र, सर्व एकत्र.
आपण एकच राहतो, रोज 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 भेटायला लागते
इलेक्शन संपलं, इलेक्शन संपलं का काम खतम.
हा, बस असं ठेवायचं आहे. निवडणूक संपली, विषय संपून टाकायचा. ज्याला वोट द्यायचा ते येतील, जो निवडून येईन तो निवडून येईन.
तोही आपलाच माणूस आहे, असं नाही एकच.
हा,
त्याबद्दल धन्यवाद.
तर नक्कीच आम्ही मध्य नागपूरमधील जे मतदार आहे, सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांच्यासोबत आतापर्यंत आम्ही ही बोललेलो आहोत. एकंदरीतच जे मध्य नागपूरची जी निवडणूक आहे यावेळेस थोडी वेगळी होताना दिसत आहे. दरवर्षी जे निवडणूक होत होती ती थोडा वेगळी होत होती, मात्र यावेळेस जे आहे भारतीय जनता पार्टीकडून प्रवीण दटके आहे आणि काँग्रेसकडून बंटी बाबा शेळके आहे आणि अपक्ष म्हणून जे आहे ते रमेश पुणेकर आहे. हलबा समाजाला या ठिकाणी दोन्ही पक्षांना तिकीट न दिल्यामुळे हलबा समाज जो आहे तो या ठिकाणी नाराज दिसत आहे आणि म्हणूनच तो पुणेकरच्या मागे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पण 20 नोव्हेंबरला निवडणूक आहे, मतदान केंद्रावर जा आणि मतदान करा, कारण मतदानाचा जो हक्क जो संविधानाने दिला आहे तो अत्यंत महत्त्वाचा, तो आपल्याला अधिकार दिलेला आहे. म्हणून आपले कामधंदे बाजूला सारा आणि 100% मध्य नागपूरमध्ये मतदान करा आणि 23 नोव्हेंबरला तुम्हाला मध्य नागपूरचा आमदार कोण होणार आणि विधानसभेची पायरी कोण चढणार हे 23 तारखेला तुम्हाला दिसून पडेल. तोपर्यंत बघत राहा WH news, लाईक करा, सबस्क्राईब करा.
पहिले मतदान बाद में जलपान, पहिले मतदान बाद में जलपान, बाद में जलपान.
हा, एक पहिले मतदान बाद में जलपान, तर नक्कीच पहिले मतदान नंतर जलपान.
आपलं.
बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.